श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला केंद्रात आरतीला हजर राहिल्याने एका सेवेकऱ्याला काय अनुभव आला हे सांगणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, असं नेहमी म्हटलं जातं की तुमच्या आयुष्यातल्या समस्या जर जात नसतील किंवा संकट समाप्त होत नसतील तर केंद्रात आरतीला हजर राहायचं. असं देखील म्हटलं जातं, जो सेवेकरी 108 आरतीला उपस्थित राहतो त्याच्या आयुष्यातल्या सर्व समस्या, संकट, अडचणी स्वामी समर्थ महाराज दूर करतात. आपल्याला आजचा अनुभव जो सांगितला आहे तो विनायक गावंडे अकोला यांनी सांगितला आहे. दादा सांगतात, फेब्रुवारी महिन्यातली ही घटना आहे. आम्ही घर भाड्याने बदलले. माझी मुलगी तेव्हा 1.25 वर्षाची होती. घर बदलताच आम्हाला असे जाणवले की ती रात्र होताच रडायला लागायची आणि रात्रभर रडायची. असं 2 महिने आम्ही रात्रभर जागे राहून काढले. या काळात वैद्यकीय व इतर उपायही केले, परंतु काही फायदा झाला नाही. मी तेव्हा श्री स्वामी समर्थ हे नाव ऐकले होते, परंतु इतर स्वामी समर्थांबद्दल काही एक माहिती नव्हती. एक दिवस आम्ही केंद्रामध्ये आरतीला गेलो व तेथे प्रश्न देऊन सेवा घेतली व मुलगी रात्री रडण्याची वाट पाहत होतो, परंतु 4-5 दिवस झाले तरी मुलगी रात्री शांत झोपत होती. त्यामुळे आमचा विश्वास दृढ झाला व केंद्रातून मिळालेली सेवा आम्ही सुरू केली. नंतर 4.5 वर्ष आम्ही सदर घरामध्ये राहिलो, परंतु महाराजांच्या कृपेने कुठलाही त्रास झाला नाही. उलट इतरही सर्व समस्यांचे निरसन झाले आणि छान घरसुद्धा अचानक मिळाले. अशी स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर व्हावं ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. बघा स्वामी भक्तांनो, त्यांनी काय सांगितलं की माझी मुलगी रडत ते बंद तर झालंच, पण माझ्या आयुष्यातल्या इतर ज्या पण काही समस्या होत्या त्या सर्व संपल्या. त्यामुळे आरतीला उपस्थित राहणं खूप आवश्यक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.